लोकदक्ष मराठी न्यूजमध्ये आपले सहर्ष स्वागत. ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि लाईक करा. जळगाव कापूस व सोयाबीन दर हमीभावापेक्षाही कमी झाल्यामुळे कापूस उत्पादक शेतकरी आधीच संकटात सापडला आहे. त्यातच जिल्ह्यातील प्रमुख पीक असलेल्या केळी उत्पादक शेतकऱ्यांवरही आता संकट निर्माण झाले आहे. केळीवर करपा, पनामा व्हायरस, CMV या तीन रोगांचा प्रादुर्भाव झाला आहे. यातच आठवड्याभरात केळीच्या दरात देखील घट झाली आहे. जळगाव जिल्ह्यात केळीची लागवड क्षेत्र काही वर्षांमध्ये वाढली आहे. 46,000 हेक्टरवर लागवड होणारे केळीचे क्षेत्र यंदा 56,000 हेक्टरपर्यंत वाढले आहे. एकीकडे लागवड क्षेत्रात वाढ होत असताना दुसरीकडे केळी उत्पादकाच्या अडचणींमध्ये देखील वाढ होत आहे. ऑक्टोबर महिन्यात 22,000 ते 23,000 रुपये दर असलेले केळीचे दर सद्यस्थितीला 800 ते 1300 रुपयांवर आले आहे. त्यात एकाच वेळी 2-3 रोगाचा प्रादुर्भाव देखील वाढला आहे. केळीच्या पील बागांवर CMVचा प्रादुर्भाव झाला आहे. जळगाव तालुक्यातील भोकर महसूल मंडळात हा प्रादुर्भाव दिसत आहे, तर रावेर तालुक्यात पनामा व्हायरसचा प्रादुर्भाव वाढलेला दिसत आहे. ऑगस्ट ते ऑक्टोबर महिन्यात केळीची आवक कमी झाल्यामुळे केळीचे दर मोठ्या प्रमाणाने वाढले होते. ऑगस्ट महिन्यात केळीचे दर 3000 रुपये प्रति क्विंटलपर्यंत पोहोचले होते. मात्र या महिन्यात केळीच्या दरात घट होत जात आहे. नोव्हेंबर महिन्यात सुरुवातीला केळीचे दर 1800 ते 2000 रुपये इतके होते. त्यानंतर सातत्याने घट होऊन 800 ते 1300 रुपयांवर दर आले आहेत. महिन्याभरातच केळीच्या दरात 1000 रुपयांची घट झाली आहे.